शेगावच्या मोहल्ला पेठेत गोवंश हत्येचा सवाल, नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष. शेगाव, आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी मंगळवार बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहराच्या मोहल्ला पेठ परिसरात बेकायदेशीररित्या गोवंश हत्या व मांस विक्री सुरू असल्याची गंभीर तक्रार नागरिकांनी नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडे तोंडी व लेखी स्वरूपात वारंवार नोंदवली आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप आणि संभ्रम निर्माण झाला आहे. नगरपालिका, पोलीस प्रशासन डोळेझाक करतंय का? स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे गोवंश हत्येच्या प्रकाराबाबत तक्रारी सादर केल्या असून या ठिकाणी ना परवाना आहे, ना दुकानाचा अधिकृत नोंदणी क्रमांक, ना जनावर कत्तलीचा परवानगी, तरी देखील उघडपणे मांस विक्री सुरू आहे. या ठिकाणी होणाऱ्या गोवंश हत्येने धार्मिक भावना दुखावल्या जात असून या गोष्टीचा परिसरातील सामाजिक सलोखा व कायदा सुव्यवस्थेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. कोण आहे या कारवाईपासून वाचणार? हा व्यवसाय सर्रास सुरू राहणे आणि नगर परिषद व पोलीस यंत्रणा याच्याकडे दुर्लक्ष करणं यामुळे स संशय निर्माण होतो की संबंधित व्यक्तींना काही राजकीय पाठबळ किंवा प्रभावी व्यक्तींचा आशीर्वाद आहे का? सामान्य माणूस एखादं फुटपाथवर दुकान लावलं तरी लगेच दंड होतो, पण इथे खुलेआम कायद्याचे उल्लंघन सुरू आहे. यामागे मोठा हात असावा अशी चर्चा समाजात आहे, असे एका स्थानिकाने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले. कारवाई कधी करणार? जबाबदार कोण? शेगाव मोहल्ला पेठ परिसरातील या कारवाईमुळे प्रकारामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता प्र वाढत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी व जिल्हा प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. जर प्रशासन आणि पोलीस यंत्रणा या प्रकाराकडे दुर्लक्ष करीत राहिल्या तर नागरिकांच्या मनात कायद्यावरचा विश्वास डळमळीत होण्याची शक्यता आहे. लोकशाही प्रश्न विचारणं हा अधिकार आहे. कायदा सर्वांवर समान का नाही, हा प्रश्न सध्या शेगावकरांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, शेगाव. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.